ताज्या पत्नींसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आषाढीच्या बैठकीत गोंधळ पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती तात्काळ बरखास्त करावी तसेच अनधिकृतपणे बी व्ही जी कंपनीला दिलेला ठेका रद्द करावा या मागणीसाठी आज दत्ता काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मंदिर समितीच्या आषाढी नियोजनाच्या बैठकीत गोंधळ घातला काही दिवसापूर्वी काळे हे मंदिरातील गैरव्यवहाराबाबत उपोषणास बसले होते यानंतर आता मंदिर समिती समितीच्या बैठकीत गोंधळ घालण्यात बरखास्त व्हावी आणि बीविजी कंपनीला जे टेंडर ते या ठिकाणी कॅन्सल व्हाव म्हणून आम्ही उपोषण केलं होतं आंदोलन केलं होतं त्याच्याच धर्तीवर आज श्री विठ्ठल मंदिर समिती सहाध्यक्ष व सदस्यांची पंढरपूर भक्तिनिवास या ठिकाणी या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी घोषणाबाजी आम्ही करून मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे बी विजी कंपनी झालं पाहिजे कारण ज्या गोरगरबांचा पैसा आहे तो पैसा जर तुम्ही असे पाच पाच सहा सहा कोटी जर त्या ठिकाणी गोरगरिबांचा पैसा जर एखाद्या ठेकेदाराच्या घशात घालत असाल तर ते आमच्या पंढरपूर रहिवाशांना या ठिकाणी मान्य नाही टेंडर प्रक्रिया हीच कॅन्सल करून पंढरपूर शहरातील तालुक्यातील अनेक असे विठ्ठल भक्त आहेत सेविकरी आहेत की त्या ठिकाणी फ्री कॉस्ट ऑफ त्या ठिकाणी काम करायला ते तयार आहेत आणि सुरुवातीला वार्डन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ही फ्री ऑफ सेवा त्या ठिकाणी चालू होती मग पांडुरंगाची सेवा करण्याचा जर मान आमच्या पंढरपूर रहिवाशांना तालुक्यातील लोक तयार आहेत तर मंदिर समितीनं ही टेंडर जी प्रक्रिया आहे त्यामुळे राबवते ती टेंडर प्रक्रियाच बंद केली पाहिजे हा तिरुपती बालाजीला आज एवढं मोठं देवस्थान आहे जगभर त्याची प्रसिद्धी आहे तर हे तिथं सेवाभावी सगळे लोक त्या ठिकाणी काम करतायत त्याच पद्धतीनं पंढरपूर सुद्धा बालाजीच प्रतिरूप म्हणून पांडुरंगाला बघितलं जातं त्याच पद्धतीनं इथंही या ठिकाणी सर्व सेवाभावीच संस्था या ठिकाणी चालवावी जेणेकरून गोरगरिबांचा आलेला पैसा त्यांच्याच सेवेसाठी लागला जाईल या ठिकाणी ठेकेदारांचं घर भरलं जाणार नाही हे जी पद्धत या ठिकाणी चालवत्यात ती मंदिर समितीने बंद करावी